मी राहुल नंदकुमार भोईर, प्रभाग क्रमांक 6मध्ये उमेदवारी करतो आहे आणि माझ्या सर्व सुज्ञ मतदार जे आहेत, त्या सुज्ञ मतदारांनी मला माझ्यावर विश्वास टाकून मला मतदान करण्याचं आणि मला निवडून देण्याचं कारण असं असावं, ज्या ठिकाणी एक डेव्हलपमेंटचा जो विषय आहे, त्या डेव्हलपमेंटच्या विषयामध्ये अनेक वर्ष माझ्या इंदिरानगर भागातील रहिवासी असणाऱ्या मतदारांना भूलथापा देण्यात आल्या. यांना वेळोवेळी सांगण्यात आलं का तुमच्यासाठी हे करू, ते करू. अनेक वेळास लोकांनी त्याचा अनेक गोष्टींचा पाठपुरावा केला, पण त्यामध्ये त्यांना कुठं न्याय मिळाला नाही. पण मला जे काय माझ्या इंदिरानगर भागातील रहिवाशांसाठी करायचं आहे, माझ्या इंदिरानगर भागामध्ये आज बालगोपाळ आणि वृद्धांना बसण्यासाठी जागा नाही, ती जागा उपलब्ध करून द्यायची. माझ्या माझ्या डोक्यात असा म्हणजे असा काही मी ज्यावेळेस निवडून येईन ना, त्यानंतर माझा असा प्लॅन आहे का बुवा एक गार्डन असावं इंदिरानगरला, ज्या ठिकाणी बालक खेळतील आणि ते बालक पण खेळतील आणि वृद्ध पण त्या ठिकाणी त्यांचा विरंगुळा एकत्र येऊन बसतील आणि तेथे त्यांचे दुःख सुख असेल त्या ठिकाणी मांडतील एकत्र आले.